माझ्याशी विश्वासघात केला की ईश्वर त्यांचा सत्यानाश केल्याशिवाय सोडत नाही, असे विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकलूजमधल्या सभेत रविवारी केले. सोलापूर दौऱ्यावर असलेल्या फडणवीसांनी त्यावेळी विजयसिंह मोहिते पाटील आणि माढ्याचे शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह उत्तम जानकर यांना इशारा दिला. जवळ केलेल्यांनी किंमत ठेवली नाही म्हणत देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. त्यावर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी प्रत्युत्तर दिले आहे. देवेंद्र फडणवीसांना खोटं बोलण्याचं गोल्ड मेडल मिळालं आहे, अशी खोचक टीका रोहित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली आहे. Saksham news twenty four, Ahmednagar. Saksham news twenty four.